Chicken fresh.
Chicken fresh.
Chicken fresh lollipop.
Chicken lollipop.
Chicken लॉलीपॉपची तयारी चालू.
Okay okay. Sachin, तू काय करतास?
चिकन एकदम फ्रेश झालेला आहे, लॉलीपॉप साठी रेडी आहे. आता लॉलीपॉप झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय कसं करतो आपण काय नाही.
बरं.
ठीक आहे.
काय करायला?
हे लसूण काढला, चिकन मटन आहे हे.
चिकन बाहेर झालं, हे काय आहे?
हे मटन आहे.
तू ते पेस्ट करलास का?
हा, हे पेस्ट.
अद्रक लसण.
हा, अद्रक लसूणची पेस्ट.
कुठं काय करणार आहे त्याचं आता?
मटणाची तर्री.
बरं.
ते शेतात करणार आम्ही आता.
इथं नाही?
नुसतं फक्त मॅग्नेट करून घेऊन जाणार आहोत.
बरं.
हे बघा फ्रेंड्स, आता चुलीवरचा आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, त्याच्यामुळं का नाही ही चिक्कल लावून घेतले. चिक्कल लावल्यावर काळं होत नाही कुकर आणि घासाला आसान होतं आहे आपल्याला, त्याच्यामुळं चिक्कूल लावून घेतले मी. आता माझा नवरा छान मस्त का नाही चूल पेटवून देऊ लागते मला. मग मी घालणार आहे हे मटण. हे आणले मॅग्नेट करून मटणाला. चला हो, झालं का? लागलं का नाही?
त्याच्यात घाले. आता घाल मटन.
कांदा कापू देते ना, अजून कांदाच कापल नाही.
तेल तापू दे कडक.
तेल तापले.
तेल.
बालू.
हा.
काय करतास?
मी कांदा कापतोय.
कशासाठी?
मटन.
जरा बारीक काप की, लय मोठं असेल ते.
ते बारीकच वाटतं आपल्याला मटन.
असं का? हॅलो सोनू मॅडम, काय करताय?
मी बी टमाटर कापलेले भैयापाशी जाऊन आता.
भैयापाशी जाऊन तिथं बसून काप की.
हे तर इथंच आहे की, असं करता येते. तेलात गेली माती खावं शेतातली.
बरं बरं, मग घालू का कुकरमध्ये 1 किलो माती?
घाला.
बच्चा पार्टी, क्या कर रहे हो?
कुछ नहीं, मजा आ रही है.
होता होता तेल होता, घाला 1 लिटर. बालू, होत तेल 1 लिटर.
तेल कमी आहे.
बस पाणी पाहिजे.
शेताकडची.
वा, मजा येते. आज अभी नवी पत्तर
आलं का आवाज भाऊजी? पेटली का आता? आता ऐकत नाही भाऊजी कशाला.
घाल सोनू का टमाटा.
बाबा.
हा आब्बा, आम्ही याद आहे ना, आब्बा याद येते आता शेतात.
मजा आहे.
असं बोलायला का हो मला तुम्ही? हा.
हा मग आब्बा.
गावरान मटण करून खायला घालायला गावरान.
तू आहेस गावरान, मग गावरान करतेस.
चुलीवरच ते पण समजलं.
पाणी द्या.
बरोबर आहे.
गाडी आलेली आहे तिकडं, पिप पिप वाजला.
पालाड.
पलाड आले का?
फ्राय करून घेऊ लागले हो का. ह्याला दाखवा आता खाली.
चला पिऊ पाण्याला जाते.
हो का, ठीक आहे. मस्त असं तेलामध्ये फ्राय होऊ लागले.
हे बघ आले बघ तुझा भाऊ.
आले कडू.
पिऊ ये झुला.
चला आता हे मटण घालूया त्याच्यामध्ये, ठीक आहे.
मटन हे चिकनचं आपल्याला करायचं लॉलीपॉप.
हा, ह्याचा मटणाचा रस्सा हे जाणार आहे आता ह्याच्यामध्ये.
ठाकूर आली धर.
काय बाबा आंघोळ करून आलास हा?
अरे पेजर पेजर आली.
मला नको कर म्हटलास, स्वतः करून आलास.
केव्हा तर लागते पेजर.
भैया याच्यात पाणी आण.
मी अजून एकदा करता येईल.
हा
चल जाऊन येऊ माळाला.
मम्मी
उन्हात जनावर.
त्याची परी लागले.
परी तू केलीस ते.
हा.
परी
मराठीत बोल.
बोलो.
आता लगेच थांबा, आता शिजल्यानंतर रस्सा
हा, खायचं.
खायला यावंच लागतं.
गावरान चुलीवरचा गावरान रस्सा बघा किती तेज आणि किती कडक दिसतो, किती तरी आलेले आहे.
कुठं आहे?
कुकरमध्ये का नाही मटण घातलेले मी. आणि आता इथं भाकर बनवणार आहे. घरातून पीठ वगैरे आणले, तांदूळ आणले थोडंसं. कढईमध्ये तेल आहे, थोडं चिकन पकोडा करायचं आहे. ह्या परशीवर मी भाकरी करणार आहे. तवा पण घेऊन आले. कसं वाटतंय बघा शेतातलं मस्त असं ना, किती छान वाटतंय. असं शिटीकड बघायला भेटणार नाही आणि असलं जेवण जेवता येणार नाही. आणि मस्त मी माझ्या नवऱ्याला काम लावलेली आहे. त्यांनी शेंगा तोडत आहेत माझ्यासाठी तुरीच्या. झाले का हो तोडलो शेंगा? घेऊन या लवकर लवकर, मला बी खायचं आहे.
सोनू
हा
लई मेहनत करा सर.
का आणलं मला?
चॉकलेट आणि बिस्किट खा.
Wow, thank you.
खा.
Actually मी खात नाही चिकन मटन, त्याच्यामुळं मला माझ्या नवऱ्यानं चॉकलेट आणि बिस्किट आणले. Thank you नवरोबा.
Thank you, welcome बेटा. काय करतीस?
मी करत आहे भाकरी,
कसले भाकरी?
ज्वारीची भाकर, मटणाचा रस्सा,
मग म्हणू की मम्मी
चिकन पकोडा, भात.
हां वा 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 वा.
बघा तुम्ही
बरं बघताच.
आता इथे गाडी येऊ लागली. बघा बघा केवढं लोक राहते.
बारके बारके घ्या रे.
कसं लाकडं गोळा करून आणला ते का माय भाकरीसाठी. <laughs>
हा लय मोठं घेतली पिढी तू.
आणा आणा रे बाळानू, लवकर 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 आणा भाकरीला लाकडं. जाळ हो का भाकरीला चांगलंच. इथं मी भाकरी करलाले हो, भाजी करलाले हो. आणि हे बघा हो का छान झोका खेळलाल ते. वा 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 वा.
हाय कशी आहे तू?
हाय, मस्त.
आता उतर बेटा, आता दीदी.
मम्मी त्या दरवाजा
झाले का भाकरी मॅडम?
भाकरी झाली, भाजी झाली.
भाजी झाली, भात ठेव आता.
आता हे भात ठेवणार.
अरे भोगाना पूर्ण की भाताला ग.
उगाच ते घरात पडू नये, नुशा खाऊन चालले.
मम्मी काय करलाली मम्मी?
तर आपल्या
वडापाव आणले मामा.
ओहो, छान पार्टी होती आता.
बघ.
आता लय छान वाटते वडापाव खाल्लं तर मस्त गरम गरम.
दोन पॅक दे प्या, जरा तरतरी सुटते.
मस्त वडापाव.
पप्पाच्या अंगात
बंद कर आता.
मस्त आले भाजी.
नंबर एक.
नाद नाही नाद.
पप्पा.
नंबर एक झाली.
जावायची तिथं दारूची बाटली जावाई बस. पप्पा अजून जरा घ्या.
भाऊजी दारू पिते म्हणून दाखवू नको.
माहित आहे सगळ्याला. मन भाई बोल.
काय म्हणत, काय करायलेच?
आता बघ चिकन पकोडा भैया.
चिकन पकोडा.
हे थोडं कॉर्नफ्लोअर घालून मस्त असं चिकन पकोडा इकडे दाखवू इथं.
हा. इकडे बघू. वा वा वा, एकदम स्पेशल दिसतोय.
हा मग.
ओके.
कुकर बघ खतम झाले.
कुकर बघू आपण काय झालंय मटनचं. अरे अरे अरे, हे तर काय एकदम रिकामच.
सगळं रिकामं पडलंय.
मला माहित नसतं तुम्ही.
शेतातली पार्टी आहे ही. शेतातलं वातावरण बघा कसं आहे. मस्तपैकी जवारीला पाणी वगैरे देऊन घेतलो मित्रांनो.
तसं नसतंय.
इकडे पकोडे चालू आहेत. इकडे जेवण वगैरे झाले आत्ताच, बाकीचे जेवायला आहेत.
आई कसं झालं आई सांगाय भाजी.
बाहेर करू बघ, बाहेर करू नको.
घे सचिनला.
नको नको.
सचिन, कसं झालं भाजी?
जाळं धूर काढा सोबत.
छान झाले का? बघ मस्त केले बघ सगळं.
एवढे एवढे बारके लेकरांना तिखट लागला नाही, एवढे मोठे लेकराला तिखट लागला.
बघ की.
कसं केलंय तू? कसं झालं?
आई पप्पाची झोप झाली बघ आई. हाय फ्रेंड्स, हे बघा आईला ना, आई घरातच बसली होती. मी म्हणले आई तू नाही आलीस तर मी जेवणारच नाही म्हणून म्हणल्या म्हणले आई आली आहे.
पटकन पळत आली बघ.
<laughs> मम्मी पण जेवून घेतले बरं का.
पटकन
आणि हे नक्की ब्लॉग बघा सगळेजण. शेतातलं स्पेशल मटन चिकन पकोडा, ठीक आहे ना?
नाही सगळं.
सगळेजण बाय करा.
ते बारकाला बाय करायला लाव.
अमृता.
बाय म्हणो बाय.
लेकरा.
ए वल्ला वेळ.
घासू म्हण आता. हम्म? आई इकडं भांडे बी घासली आहे. आणि भैया अजून थोडं का नाही चिकन खावलाले, भात आणि चिकन. भैया चिकन मस्त झाले ना?
थोडा मिळत नाही भाऊजी.
ए अरे तू परवा आपण घेतलं.
परी काय करलाय परी शेतामध्ये तू?
ते कोणता महिना भाऊजी?
पिहू.
कोणता?
चल बघ संध्याकाळ झाली आहे. सनशाईन आले बघ तो का.
खतम.
जिजा साले. असं करा.
दुकान बंद.
हा.
क्वार्टर.
बघलाल तिचा आई दाखव जरा डोळे. अमरला आमची आई कसं बघलाल ती. आई बाटली लावलेली का नाही तोंडाला आई दारूची.
कसं बघलं तर
आई म्हणते राहायचं नाही याला कुंजाळीत म्हणते.
म्हणून तर मुंबईला पाठवली आहे.
छान झालं का बालू चिकनची भाजी?
ही आई आहे फक्त आम्हाला.
छान झाली.
हे परी एक घे तुझ्या कानातलं, ते कुठे आहे बघ, चुपवायला ते घरला गेलो रे.
काय पडलं काय बघू
अमृत्या माझ्यापेक्षा का नाही 7 वर्षानं.
हुशार हा म्हणून तर तिघं बहीण भाऊ हुशार म्हणून एवढं काम करते.
होय, किती वर्षानं बार काय सांगा अमृत्या माझ्यानं?
एक वर्षानं का नाही?
6 वर्षानं.
नाही नाही, एक वर्षानं.
6 वर्षानं आहे, पण कडू माझ्यापेक्षा लांब आहे.
माझं अजून आई आमची लग्न करणं बघा.
करते करते बा पुढच्या वर्षी, पहिले बालूचा करून बघा.
आई कधी करते ते.
मोठा असून खाली बसलाय.
निक्का जेवायचं ध्यान आहे फक्त, त्याच्या ताटात मटन आणि चिकन पाहिजे याला.
याला नुसतं बायको पाहिजे,
मला बायको पाहिजे काय?
हा
याला नुसतं बायको पाहिजे, याला चिकन मटन पाहिजे फक्त.
मग
खरं खरं सुख कशात आहे भैया?
आई आई
जेवणात आहे जेवणात, मग विषयच नाही दुसरा.
दुसरा एकच पर्याय, चिकन मटन शिवाय नाही.
आई आधी भैयाचं ठेवून याचं लगीन कराय, आमऱ्याचं आधी लगीन करू, त्या भैयाला तर नकोच नको.
नको आहे.
पाठवलंच मामाला.
अक्कीला म्हणलो पाठवलं अक्कीला.
मामाला बायोडेटा पाठविल्या का म्हणून सांगलेल्या बघा फ्रेंड.
आता काय मामाची लगीन करणार आणि का
नाही हो माझं
तुझा
असं का बोलायला?
काय माहित बाबा.
अजून 4 वर्ष करत नाही.
अरे अजून चार वाढली माशी,
बघा
त्याचं अजून 4 वर्ष म्हणली आई
नुसतं वाढली माशी.
मुंबईला पाठवली आणि हाताने स्वयंपाक करून खायला लावलेले बघा आई.
तयार आहे करायला.
हातानंच खाल्लेलं
बायोडाटा ह्याचा पाठवू म्हणलेली आहे, तर ह्यानं म्हणतोय माझा बायोडाटा म्हणलेले बघा हो का,
मी पाठवली ऑलरेडी मामाला.
याचा बायोडाटा पाठविला म्हणा.
बघा ते नकोच चांगलाय का बघू फोडून पाठ.
हा
लय नुशी बाबा बाबा लय नुशी त्याच्यात आई.
या शेकाला या, मस्त शेकाला या,
तिचं भात बी चांगला होत नाही उन्हाला घातल्यावर.
चाळावत लगेच त्याला.
तुम्ही बी शेकाला या. अमृते शेक रे, थंड वाजलेले.
शेकाची दिवसा नाही, अजून घरात जाऊन मटण करायचे आहे आता सध्या.
हा
हा.
मटण तेच खायचं.
तुझं तोंड बघ.
चला फायनली आता घरी जायचं टाईम आला आहे मग हैदराबादला. म्हणजे आईनं बघा आईचं प्रेम कसं राहतं ना, आई म्हणली गावाकडचं भाजीपाला खूप छान राहते गं आणि घेऊन जा म्हणून माझ्या मागच लागली. आणि त्यांना आधी सांगून ठेवली होती माझी मुलगी जाणार आहे आणि लवकर घेऊन या म्हणून. आणि ताई आणि पप्पा मला ज्वारी, गहू, थोडं तांदूळ आणि हे असं भाजीपाला जर वेळेस येताना काय ना काय काय ना काय देतातच मला. आणि हे बघा मी केवढा भाजीपाला घेतली आईनं ते बघा. इकडं तुरी आहे त्या थोड्या तुरी दिली आईनं आणि तांदूळ बांधायलेत पप्पा. आणि आतमध्ये मुरमुऱ्याचं पाकिट आहे ऑलरेडी. आता जायचं वेळ आलेली आहे बघा.
हळू.
काय कसं काय बी म्हणत राहत्यात.
हा.
हाय की आई, हाय तुम्ही, हा ग बसा, ग बसा, ग बसा त्या.
हे रडण्यात असं.
हाय की हे का तुम्ही आई दोघे एकूण एकाला अजून काय? आई तुम्हाला, तुम्ही आईला, हाय का नाही? आई राहते, पप्पा राहते, ते दोघं येत जात राहायचं काय मग ते. हा हा ग बसा.
आमचे वाढूया दाखवू कसं.
हा, सांभाळून राहा तुम्ही बी.
दरवेळेस या धाब्यावर थांबते आणि काय तर बी आम्ही खाता. पण ह्यावेळेस माझा सोमवार आहे, येताना गुरुवार होता, त्याच्यामुळं काही खात येत नव्हतं मला. ह्या लोकांचं हाय मजा.
मला वाट.
आलं तर बघा, आणि इथं आईकडून येताना दरवेळेस इथंच राहतो आम्ही बरं का. इथं म्हणजे नाश्त्याला वगैरे लाईट जेवण नाश्ता चालतंय.